आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
टोल नाक्यावरील अपघात टाळण्यासाठी अतिक्रमणावर प्रशासनाचा हातोडा. पिंपळगाव टोल नाक्यावरील अवैधरित्या टपऱ्या, फळांचे स्टॉल्स मोठ्या प्रमाणात वाढले असून यामुळे दररोज छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे प्रशासनाने त्या अवैधरित्या असलेल्या टपऱ्या, फळांचे स्टॉल्स, चहाची दुकाने यांच्यावर हातोडा मारला असून ही अतिक्रमणे टोल नाका प्रशासनाच्या वतीने काढण्यात आली आहे. यामुळे दररोज होत असलेले छोटे मोठे अपघातांना आळा बसला असून टोल नाक्यांनी आता मोकळा श्वास घेतला आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून मुंबई महामार्गावर असलेल्या पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर अवैधरित्या थाटलेल्या दुकानांमुळे वाहनधारकांना या ठिकाणाहून वाहन चालवताना मोठा त्रास सहन करावा लागत होता. कधी अपघात घडून गंभीर दुखापत होईल याची कोणतीही शाश्वती नव्हती. सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार पोलीस प्रशासन, टोलनाका प्रशासन आणि रस्ते महामार्ग प्रशासन यांना याबाबत तोंडी, लेखी पत्रव्यवहार केला, मात्र कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नव्हती. आज अखेर टोलनाका प्रशासनाने वाढत्या अपघातांची दखल घेत सदर अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतला आणि टोल नाक्याचा गुंतलेला श्वास मोकळा केला.